Shivshankar, Trilokesh, Kapali, Nataraj अशा अनेक नावांनी भक्त भगवान शिवांना हाक मारतात. भगवान शिवांचा महिमा अमर्याद आहे. हिंदू धर्मात भगवान शिव आणि शिवलिंग या दोन्हींची पूजा करण्याचा नियम आहे. असे म्हटले जाते की जो भक्त खऱ्या भक्तिभावानं भगवान शिवांची आराधना करतो त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. धर्मग्रंथात शिवलिंगाचे महत्त्व सांगितलेले आहे. शिवलिंग या विश्वाचे प्रतीक मानले जाते. पण प्रत्येकाला प्रश्न पडलाय की शिवलिंगाची उत्पत्ती कशी झाली? चला तर मग जाणून घेऊया या शिवलिंगाशी संबंधित काही रंजक आणि रहस्यमयी गोष्टी. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पौराणिक कथेनुसार विश्वाच्या निर्मितीनंतर भगवान विष्णू आणि ब्रह्मा यांच्यात युद्ध झाले. दोघेही स्वतःला सर्वात शक्तिशाली असण्याचे सिद्ध करण्यात मग्न होते. या दरम्यान आकाशात एक चमकणारा दगड दिसला आणि आकाशात असे सांगण्यात आले की ज्याला ह्या दगडाचा शेवट सापडेल तो अधिक शक्तिशाली समजला जाईल. असे मानले जाते की ते दगड शिवलिंग होते. दगडाचा शेवट शोधण्यासाठी भगवान विष्णू खाली गेले आणि भगवान ब्रह्मा वर गेले, परंतु दोघांनाही शेवट सापडला नाही. तेव्हा भगवान विष्णूंनी स्वतः पराभव स्वीकारला. पण ब्रह्माजींनी विचार केला, जर मीही हार मानली तर विष्णू अधिक शक्तिशाली मानतील. म्हणून ब्रह्माजींनी सांगितले की त्यांना दगडाचा शेवट सापडला आहे. तितक्यात पुन्हा आवाज आला, मी शिवलिंग आहे आणि मला अंत आहे ना आरंभ आहे. आणि त्याच वेळी भगवान शिव प्रगट झाले. शिवलिंगाचा अर्थ काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. शिवलिंग हे दोन शब्दांचे बनलेले आहे, शिव आणि लिंग, जिथे शिव म्हणजे कल्याण आणि लिंग म्हणजे निर्मिती. शिवलिंगाचे दोन प्रकार आहेत. पहिलं म्हणजे ज्योतिर्लिंग, दुसरे म्हणजे पारद शिवलिंग. ज्योतिर्लिंग हे संपूर्ण विश्वाचे प्रतीक मानले जाते. ज्योतिर्लिंगाच्या उत्पत्तीबद्दल अनेक कथा आहेत. मन, चित्त, ब्रह्म, माया, आत्मा, बुद्धी, आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी यापासून शिवलिंगाची निर्मिती झाली आहे असे म्हणतात. माती, शेण, वाळू, लाकूड, पितळ किंवा काळ्या ग्रेनाइट दगडापासून बनवलेल्या शिवलिंगाने या महान शिवाची पूजा करता येते. परंतु सर्वात शुद्ध शिवलिंग म्हणजे स्फटिकापासून बनलेले आहे. हा दगड नाही माणसाने कोरलेले पण निसर्गाने बनवलेले आहे. शेकडो, हजारो किंवा लाखो वर्षांच्या रेणूच्या संचयाने स्फटिक तयार होते. त्याची निर्मिती एखाद्या जिवंत शरीरासारखी असते, जी अमर्यादपणे हळूहळू विकसित होत असते. निसर्गाची अशी निर्मिती हाच एक चमत्कार आहे. हिंदू धर्म क्रिस्टलला शिवलिंगासाठी सर्वोच्च सामग्री मानतात. शैव धर्माच्या कार्य आगमाच्या 6व्या श्लोकात असे म्हटले आहे की एक तात्पुरते शिवलिंग 12 वेगवेगळ्या सामग्रीपासून बनवलेले आहे. वाळू, तांदूळ, शिजवलेले अन्न, नदीचा चिखल, शेण, लोणी, रुद्राक्षाच्या बिया, राख, चंदन, डूबगवत यांनी बनवता येते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.